नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाय आणि हृदय मजबूत करण्यासाठी, त्यांच्यातलं रक्ताभिसरण सुधारण्यासाठीचे अतिशय साधे सोपे, सहज करता येणारे, घरच्या घरी करता येणारे, एक ही पैसा खर्च न वाया जाता साधे सोपे व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबत उपाय देखील सांगणार आहे. जर तुम्हाला पाय दुखत असतील किंवा अगदी पायाला गोळे येत असतील, अगदी पायामध्ये मुंग्या येत असतील, तळपायाची आग होत असेल, अगदी भगभग करत असेल, चालताना पाय तुम्हाला लगेच गळून आल्यासारखे वाटत असतील, जास्त वेळ उभं राहावं किंवा जास्त चालावं असं वाटत नसेल, यासोबतच तुमच्या पायाच्या खालच्या भागाचा रक्ताभिसरण मंदावल्यामुळे तुम्हाला व्हेरिकोस वेन नावाचा आजार झाला असेल, डीप वेन थ्रोम्बोसिस नावाचा आजार झाला असेल, तुमच्या पायाच्या नसा अशा फुगून वर आल्या असतील, निळ्या दिसत असतील, त्यांचा रंग बदललेला असेल, यासोबतच तुमच्या पायावरती सतत सूज येत असेल किंवा तुमच्या मांड्या, पिंजऱ्या किंवा नडण्या दुखत असतील, त्या गुडघ्याच्या आजूबाजूच्या स्नायू आखडल्या असतील किंवा गोट्याच्या आजूबाजूला तुम्हाला काही त्रास होत असेल, पंजामध्ये काही त्रास होत असेल, पायांच्या बोटामध्ये काहीतरी तुम्हाला वेदना होत असतील किंवा अजून तिथं अगदी बधीरपणा देखील आला असेल पायामध्ये, सोबतच बऱ्याच लोकांमध्ये रक्ताच्या काही गुठळ्या होण्याची शक्यता देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याचं कारण म्हणजे आपल्या शरीरातील मंदावलेलं रक्ताभिसरण आणि नेमकं या व्यायामामुळे आपल्या शरीरातलं रक्ताभिसरण सुधारून याच्यापासून देखील आपला बचाव होणार आहे. आणि जर तुम्हाला ऑलरेडी अशा प्रकारच्या रक्ताच्या गुठळ्या होण्याचा आजार असेल, रक्त गोठण्याचा आजार असेल, तर तो देखील खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी याच्यामुळे आपल्याला मदत होणार आहे. किंवा बऱ्याचदा वय जसजसं वाढतं तसतसं आपल्या पायातील ताकद कमी होते, पायातल्या नसांची ताकद कमी होते, त्यामुळे या ढिल्या पडतात, त्यांच्यातला जो ताण आहे, इलेस्टिसिटी, लवचिकता कमी होते आणि त्याच्यामुळे आपल्याला पायांच्या तिथला जो रक्तप्रवाह आहे तर तो मंद आणि तो शरीराकडे, हृदयाकडे वरच्या बाजूला आणण्यासाठी शरीर किंवा रक्तवाहिन्या सक्षम राहत नाही. त्याच्यामुळे ती गेलेली ताकद, गेलेली लवचिकता पुन्हा नव्यानं आणण्यासाठी या व्यायामामुळे आपल्याला शास्त्रोक्त फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुमचं वय कितीही असू द्या, तुम्ही लहान असू द्या, प्रौढ असू द्या किंवा वयस्कर असू द्या, अगदी 60-70च्या वरचे असू द्या, तुम्हाला हा व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे सहजपणे करता येणार आहे आणि त्याचे फायदे देखील तुम्हाला नंबर 1 मिळणार आहे. मात्र विनंती असेल का व्हिडिओ तुम्ही पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा न मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप अगदी बारकाईनं समजून घ्या. यासोबतच अजून एक विनंती असेल की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच बाजूचं जे बेल आयकॉन आहे तर ते बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येईल, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही म्हणाल डॉक्टर, पाय आणि हृदयाचा काय संबंध? खूप जवळचा संबंध आहे. हृदय चांगलं असेल तर आपले पाय मजबूत राहतात, आपले पाय मजबूत असतील तर हृदय देखील चांगलं राहतं. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जिथं पिंढरी असते त्याला आपण पोटरी असं म्हणतो, म्हणजे गुडघ्याच्या सांध्याच्या पाठीमागच्या खालची बाजू, जी आहे तिथं आपला फुगीर भाग दिसतो, त्या भागामध्ये एक स्नायू आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने गॅस्ट्रोनेमियस आणि सोलियस नावाचे जे स्नायू आहे हे आपल्या शरीरातले दुसरे हृदय म्हणूनच काम करतात. त्याचं कारण असं की जेव्हा हे पोटऱ्यातील स्नायू आकुंचन पावतात तेव्हा तिथला जो अशुद्ध रक्ताचा जो प्रवाह आहे तर तो खूप चांगल्या प्रकारे हृदयाकडे पाठवला जातो. हृदयाकडे पाठवला की हृदयाकडून फुफ्फुसाकडे पाठवला जातो. फुफ्फुसामध्ये त्याचं शुद्धीकरण होतं आणि संपूर्ण शरीराला पुरेशा प्रमाणामध्ये शुद्ध रक्ताचा पुरवठा होण्यासाठी मदत होते. त्यामुळे या व्यायामामुळे फक्त तुमच्या पायातला आणि हृदयातलाच रक्तपुरवठा सुरळीत होणार नाही तर तो अतिउत्तम होणार आहे. संपूर्ण शरीरासाठी याचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. हा व्यायाम कधी करायचा, किती वेळ करायचा, कोणी नाही करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये काही व्यायाम तुम्हाला निवांत जमिनीवर झोपून करायचे आहे, काही व्यायाम निवांत खुर्चीवर बसून करायचे आहे आणि काही व्यायाम तुम्हाला उभारल्या उभारल्या अतिशय सहजपणे करता येतील असे आहेत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया, खुर्चीवर निवांत बसून कुठलाही विशेष त्रास न होता, कुठलेही विशेष प्रयत्न किंवा कष्ट न घेता करता येतील असे अतिशय शास्त्रोक्त फायदेशीर व्यायाम. तर यामध्ये मी तुम्हाला फक्त 10 सोपे प्रकार सांगणार आहे. सगळ्यात पहिला प्रकार बघूयात. आपण जो खुर्चीवर बसून करायचा आहे त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला हा जो उजवा पाय आहे तर तो वर उचलून घ्यायचा आहे. थोडासा तुम्ही किंचित तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने आपण वर उचला आणि अशा प्रकारे तुम्हाला गोल गोल फिरवायचा आहे. अगदी गोट्यातून तुम्ही गोल गोल तो पाय फिरवून घ्यायचा आहे. खालच्या भागामध्ये ज्या मांसपेशी आहेत टाचेच्या आजूबाजूच्या त्यांना खूप चांगल्या प्रकारे स्ट्रेच मिळणार आणि हे 10 वेळा करायचे आहे तुम्हाला सरळ 1 2 3 4 5 6 7 असे 10 पर्यंत आपण हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण तोच पाय थोडासा उलट्या पद्धतीने देखील आपण फिरवून घ्यायचा आहे. असं अवघड वाटत असेल तर थोडंसं असं खाली सपोर्ट धरू शकता. 5 6 7 8 9 10 आणि हे झालं. त्यानंतरचा जो विरुद्ध पाय आहे तर तो देखील आपण करून घ्यायचा आहे. तो देखील आपण पुढे पेंढऱ्यामध्ये म्हणजेच पाय हा गोट्यापासून खाली पुढे फिरवून घ्यायचा आहे. 10 वेळा तो देखील आपण एकदा सरळ पद्धतीने आणि एकदा उलट्या पद्धतीने विरुद्ध दिशेने एकदा आपण फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतरचा दुसरा सोपा व्यायाम तुम्हाला काय करायचा आहे, खुर्चीवर बसल्या बसल्याच अशा प्रकारे आपण पाय हे समांतर जमिनीवरती चांगले निवांत ठेवून तुम्हाला बसायचं आहे. दोन्ही गुडघ्यावर ठेवायचे आणि काय करायचं तुम्हाला आता पंजे जमिनीवर ठेवून टाचा फक्त तुम्हाला वर उचलायचे आहे. 10 वेळा असं करायचं आहे. त्यानंतर सोपा उपाय म्हणजे तळपायाखाली जो काही बधिरपणा असतो तर तो दूर होण्यासाठी अगदी पायाची बोटे आकडत असतील तर यासाठी आपण काय करायचं आहे, आपल्या दोन्ही पायांखाली 2 बॉल ठेवायचे आहे. आपण निवांत खुर्चीवरती बसवायचं आहे.
आणि बॉल किंवा दुसरी कोणतीही वस्तू जी गोल गोल फिरेल अशा प्रकारे आपण पायांनी ते फिरवून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्या तळपायाखाली ते बॉल ठेवा किंवा अगदी तुम्ही लिंबू ठेवला किंवा कोणतीही गोलाकार वस्तू ठेवली तरी पण चालेल आणि आपल्या पायांना मालिश होईल अशा प्रकारे आपण ते पाय त्या बॉलवरती ठेवायचे आहे आणि आपण ते फिरवायचे आहे. यामुळे आपला जो काही तळपायाचा भाग आहे तर त्यामध्ये जे काही दुखणे असेल तर ते देखील बरे होण्यास मदत होत असते. आता भरपूर वेळा आपण आपल्या पायामध्ये जी काही चप्पल वापरत असतो तर ती चुकीच्या पद्धतीची चप्पल वापरल्यामुळे देखील आपले पाय दुखत असतात. याच्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. काहीतरी आपण दिवसभर अगदी किती वेळ पृष्ठभागावर चालत असतो, घरामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा रोडवर चालत असतो, कुठेही मऊ पृष्ठभाग आपल्याला मिळत नाही, माती नसते किंवा अजून कुठल्या गवतावर आपण चालत नाही. त्यामुळे पायाच्या मांसपेशी, पिंढरीच्या, मांडीच्या मांसपेशी या अडकून जात असतात आणि आपल्याला तिथे वेदना होतात. त्यांना आपण व्यवस्थित कसा कम्फर्ट मिळत नाही. यातून जर तुम्ही समजा चप्पल घालत असाल तर सोल असणारी चप्पल घालत असाल, तुम्हाला कम्फर्ट नसणारी चप्पल बूट घालत असाल तर तुमची पायदुखी जास्त वाढू शकते. त्यामुळे तुम्ही बूट किंवा शूज कुठले घालता ते देखील खूप महत्त्वाचं आहे. ते चुकीचे असेल तर त्याच्यामुळे देखील पायदुखी ही होऊ शकते. आता आपण पाहूया यासाठी घरगुती उपाय काय करायचे. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीरातील कोरडेपणा कमी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीचं मुबलक प्रमाणामध्ये पाणी हे प्यायचं आहे. सोबतच आपण जंक फूड, फास्ट फूड तुम्ही खात असाल तर ते आत्ताच बंद करा. जास्तीचं मीठ तसेच जास्तीची साखर, जास्तीचा सोडा अजिबातही खाऊ नका. यासोबतच तुम्ही पायांना तेल लावून चोळू शकता. खोबऱ्याचं तेल असेल किंवा कुठलीही औषधं तेल असतील तर तुम्ही ते डॉक्टरांच्या सल्ल्याने पायाच्या मसाजसाठी देखील वापरू शकता. यामुळे देखील पायांना तुम्हाला आराम मिळेल. रात्री झोपताना तुम्ही मसाज करा, तुम्हाला चांगलं वाटेल. त्यानंतर नंबर 2, गरम पाण्याचा शेक घेऊ शकता. तुम्ही थोडे त्याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकून किंवा वाळूचा शेक असेल, विटेचा शेक असेल, ज्यामुळे तिथलं जे काही रक्ताभिसरण आहे तर ते चांगलं सुधारून पाय जे काही दुखत आहे तर ते बरे होतील. त्यानंतर तिसरा उपाय आहे तर ते म्हणजे एका पातेल्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये एरंडाची पानं टाका आणि ते पाणी उकळा. ते पाणी थोडंसं कोमट करा, त्यामध्ये पाय बुडवून बसा, तुम्हाला आराम वाटेल. नंबर 4, नियमित व्यायाम करा आणि तो व्यायाम शास्त्रीयदृष्ट्या व्यवस्थित असावा. कुठलाही काही अवजड, अतिकष्टाचा, अतिश्रमाचा काहीतरी वेगळंच केलंय, वजन उचललंय आणि मग पायदुखी जास्त सुरू होऊ शकते. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घेऊनच व्यायाम सुरुवात करा. त्यातल्या त्यात एक चांगला महत्त्वाचा व्यायाम जे सरसकट सगळेच करू शकतात तो म्हणजे योगासन आहे, ज्याचं नाव आहे वज्रासन. या वज्रासनामध्ये बसल्यामुळे तुमच्या पायाकडचं रक्ताभिसरण हे चांगलं सुधारतं, तसेच पायाच्या मांसपेशी मजबूत होतात, पिंढरीच्या मांसपेशी मजबूत होतात. खास करून पिंढरीची मांसपेशी महत्त्वाची असते, ज्याला आपण सेकंड हार्ट असंही म्हणतो. ही पिंढरीची मांसपेशी पायाकडील रक्तप्रवाह हृदयाकडे पाठवण्याची मदत करते, त्यामुळे याला आपण सेकंड हार्ट म्हणतो. आणि हे जर मजबूत करायचं असेल तर त्यासाठी पायाची पिंढरी मांसपेशी मजबूत झाली पाहिजे आणि हे मजबूत करण्यासाठी वज्रासन आपल्याला मदत करतं. यासोबतच तुम्हाला कंबरदुखी असेल ते देखील कमी होतं. बद्धकोष्ठता त्याचा आजार त्याच्यामुळे देखील या वज्रासनामुळे आपल्याला आराम मिळतो. लोकांना दिवसभर एका ठिकाणी बसून काम करावं लागतं किंवा अगदी उभं राहून काम करावं लागतं. दिवसभरामध्ये कधीही वेळ मिळेल तेव्हा आपण 10 ते 15 मिनटं तरी वज्रासनामध्ये बसणं हे गरजेचं आहे. ज्या लोकांना या पाय दुमडून बसता येत नाही, गुडघेदुखी असेल किंवा पाय दुखत असतील, पालथी मांडी घालताच येत नसेल, काही कारणामुळे वजन जास्त असल्यामुळे, तर अशा लोकांनी भिंतीला काटकोनामध्ये खाली झोपायचं आहे आणि पाय वरती करायचा आहे. असे तुम्ही 10 ते 5 मिनिटे करा. या पोझिशनमध्ये राहिला तर तुम्हाला याचा चांगला फायदा हा नक्कीच होईल. किंवा अगदी तुम्हाला पालथी मांडी घालता येत असेल तर पालथी मांडी घालून बसलं तरी पण चालेल. थोडंसं 10 मिनटं बसा, अगदी तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. जर तुम्ही दिवसभरामध्ये एका ठिकाणी बसून जास्त वेळ काम करत असाल तर अशा वेळी दर 1 तासाला कमीत कमी आवर्जून ब्रेक घ्या. 5 मिनिटाचा, 10 मिनिटाचा किंवा थोडीशी स्ट्रेचिंग करा, तुम्हाला चांगला आराम वाटेल. तुम्हाला पायदुखी असो किंवा नसो, तुम्ही या सगळ्या गोष्टी आठवड्यातून एकदा तरी आवर्जून करा. आठवड्यातून एकदा पायाला मसाज करा, पायाला शेक द्या. वज्रासनामध्ये नियमितपणे बसत चला. चप्पल, शूज कम्फर्ट असतील तसेच वापरा. महिला असेल किंवा पुरुष असेल, स्पोर्ट्स शूज चांगल्या क्वालिटीचे मिळतात, ते वापरा, तुम्हाला एकदम कम्फर्ट वाटेल. तुमची पायदुखी, टाचदुखी 30 ते 40% हे बूट बदलल्यामुळे, चप्पल बदलल्यामुळे कमी होऊ शकते. पाय दुखण्यापासून बचाव करण्यासाठी विशेषतः जर तुम्ही बैठी जीवनशैली जगत असाल तर तुमच्या दिनचर्येत स्ट्रेचिंग आणि हलके व्यायाम समाविष्ट करणे आवश्यक आहे. शारीरिक हालचालींचा अभाव स्नायू कमकुवत करू शकतो आणि खालच्या अंगामध्ये रक्तप्रवाह कमी करू शकतो, ज्यामुळे पेटके, अंगठ्या आणि नसा अडथळे निर्माण होतात. स्ट्रेचिंग आणि व्यायाम यासारख्या नियमित शारीरिक हालचाली धड, पोट आणि पायांच्या स्नायूंना बळकटी देतात, ज्यामुळे दीर्घकाळात पाय दुखणे टाळण्यास मदत होते. यामुळे स्नायूंचा टोन, लवचिकता आणि रक्ताभिसरण देखील सुधारते, ज्यामुळे वेदना होण्याची शक्यता कमी होते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.